नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये सर्वांचं स्वागत. आणि सध्या आपण बेसिक कुकिंगचा दुसरा भाग पाहतोय. जे नव्याने स्वयंपाक शिकतायत किंवा जे बॅचलर आहेत त्यांच्यासाठी भाजी कशी बनवायची, चहा कसा बनवायचा, कुकर कसं लावायचं हे एपिसोड आपण पाहतोय. तर आज आपण भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी शेपू भाजी घेतली आहे. सुरुवातीला भाजी स्वच्छ निवडून घ्यायची, त्यानंतर भाजीला धुवून घ्यायचे आणि धुतल्यानंतर आपल्याला भाजी चिरून घ्यायची. भाजी चिरून मग धुवायचं नाही त्याला, आधी भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि मगच चिरायचे. आता इथे मी एक जुडी भाजी घेतलेली आहे. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये तेल घालायचे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि यामध्ये आपल्याला मोहरी घालायची. जिरं घालूयात. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायचं आणि यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला लसूण घालायचा. लसूण थोडा जास्त घालायचा, कुठलीही पालेभाजी असो छान लागतो, पालेभाजीला चव छान लागते. आणि हे चांगलं आता परतून घ्यायचं आहे. लसूण चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण जी चिरून घेतलेली भाजी आहे ती घालूयात. यासोबतच इथे मी थोडी मूग डाळ भिजवून घेतलेली आहे ती घालते आणि मिक्स करून घेते. यामध्ये मीठ लगेच घालायचं आणि बऱ्याचदा काय होतं, भाजी आपल्याला परतण्याच्या पूर्वी खूप जास्त दिसते आणि मग आपण मीठ जास्त घालतो आणि भाजी खारट होण्याची शक्यता असते. त्यामुळे भाजी अशी अगोदर मिक्स करून घ्यायची, 2 मिनटं त्याला परतून घ्यायचं आणि मगच यामध्ये मीठ घालायचं. त्यामुळे आपला जो मिठाचा अंदाज आहे चुकत नाही. तर असं 2-3 मिनटं परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. कुठलीही पालेभाजी असो मीठ थोडंसं कमी घालायचं. मिक्स करून घेऊयात, कारण ही भाजी शिजल्यानंतर आणखी कमी होते, त्यामुळे मीठ कमीच प्रमाण वापरायचं. मीठ घालून मिक्स करून घ्यायचे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला एक हलकीशी वाफ काढून घ्यायची. यातली जी डाळ आहे थोडी मऊ होईल एवढी. डाळ भिजलेली असल्यामुळे त्याला शिजण्यासाठी वेळ लागत नाही. 2-3 मिनिटाची एक वाफ काढून झाली की आता यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. शेंगदाणे भाजून त्याचं जाडसर करून घेतलेलं कूट आहे हे. साधारण 2 चमचे एवढं कूट घातले. त्यात थोडी हळद घालते आणि थोडी लाल मिरची पावडर घालते. या भाजीमध्ये तुम्ही हिरव्या मिरचीचाही वापर करू शकता. हिरवी मिरची घालणार असाल तर लसूण जेव्हा परतून घेतला त्या स्टेजलाच तुम्ही यामध्ये हिरवी मिरची घाला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याला परतून घ्यायचे.
असं शेंगदाण्याच्या कुटासोबत जर मिरची पावडर घातली तर चव खूप छान लागते. कुठलीही पालेभाजी असो मस्त लागते. आता या पद्धतीने याला मिक्स करून झालं, थोडंसं परतून घेणार आहे. भाजीला हलकंसं कडेनं तेल सुटायला लागलं की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. खूप जास्तही शिजवण्याची गरज नाही. पुन्हा यावरती मी थोडंसं झाकण ठेवते. अगदी 2 मिनिटासाठी ठेवायचे झाकणही, आणि भाजी खूप जास्तही शिजवायची नाही. इथे बघू शकता मस्त आपली इथे भाजी झालेली आहे. 5 ते 7 मिनिटं मी याला शिजवून घेतलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. ही भाजी तुम्ही टिफिनला सुद्धा नेऊ शकता. तर इथे बघू शकता खूप मस्त अशी आपली मूगडाळ घालून केलेली शेपूची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच जर तुम्हाला बेसिक कुकिंगच्या जर रेसिपी ही सिरीज जर आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि कुठल्या कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील हे सुद्धा नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.